नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जय श्रीराम, जय भवानी. भक्तांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा सणाबद्दल की जो फक्त भारतातच नाही तर जगभरात हिंदू संस्कृतीचं वैभव दाखवतो. तर मी बोलते हे दसरा म्हणजे विजयादशमी बद्दल. हा दिवस फक्त उत्सव नाही तर सत्याचा असत्यावर विजय आहे, धर्माचा अधर्मावर विजय आणि प्रकाशाचा अंधारावर विजय हे प्रतीक आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की दसऱ्यामागे फक्त श्रीराम आणि रावणाची कथा नाही तर असंख्य रहस्य, परंपरा आणि आयुष्य बदलून टाकतील असं काही उपाय दडलेले आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे की दसऱ्यामागील खरी कथा, हा दिवस शास्त्रानुसार इतका शुभ का आहे, लोककथांमधील लपलेली रहस्य काय आहे आणि महत्वाचं म्हणजे दसऱ्याला करायचे खास उपाय कोणते आहे ज्यामुळे तुमचं जीवन आनंदाने आणि समृद्धीने भरभरून जाईल. आता दसऱ्याचं शास्त्रोक्त महत्व काय आहे? तर दसरा हा नवरात्रीचा 10वा दिवस आहे. या दिवशी भगवान श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला म्हणून तो विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. देवीने महिषासुराचा वध ह्याच दिवशी केला अशी आख्यायिका आहे. तर शास्त्र सांगते की या दिवशी केलेले प्रत्येक शुभकार्य 100 पट फळ देतं. रावण 10 डोक्यांचा होता. ही डोकी म्हणजे अहंकार, लोभ, मत्सर, काम, क्रोध, द्वेष, अन्याय, कपट, हिंसा आणि ईर्ष्या. आज आपणही रावण जाळतो, म्हणजे आपल्या आयुष्यातील वाईट सवयींना जाळतो. तुम्ही यंदा कोणता रावण जाळणार आहात? सोनं. आता दसऱ्याच्या दिवशी सोनं वाटण्याची परंपरा आहे. सोनं म्हणजे आपट्याची पानं. ही आपट्याची पानं वाटण्याची परंपरा समृद्धीचं प्रतीक आहे. आपट्याची पानं हे समृद्धीचं प्रतीक आहे. तर त्या दिवशी शस्त्रपूजा केली जाते. तर आजच्या काळामध्ये व्यवसायाचं साधन आहे ते वह्या, कॉम्प्युटर, मशीन यांची पूजा करतात. त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना सोनं घे आणि सोन्यासारखे राहा अशी शुभेच्छा देतात. वर्षभर सुखा समाधानी राहा अशी शुभेच्छा देतात. त्या दिवशी शिवाजी महाराजांनी प्रत्येक मोहिमेची सुरुवात दसऱ्याच्या दिवशी केली होती. त्यामुळे दसऱ्याला शौर्याचा आणि पराक्रमाचा दिवस मानला जातो. आता दसऱ्याचं आध्यात्मिक रहस्य काय आहे? तर या दिवशी नवग्रह ग्रहांची स्थिती असते ती अत्यंत शुभ मानली जाते. कुठलंही नवीन काम असो, सोनं घेणं, घर वाहन विकत घेणं, व्यवसाय सुरू करणं, याच्यासाठी हा उत्तम दिवस मानला जातो. तर देवीच्या कृपेने केलेलं व्रत, जप, नामस्मरण दुप्पटपटीने परिणामकारक ठरतं. महाराष्ट्रामध्ये दसऱ्याला आपट्याची झाड सोनं म्हणून ओळखली जातात. त्या दिवशी एकमेकांना सोनं देताना प्रत्यक्षात आपण सुख समृद्धीची उधळणच करतो. अनेक ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करून सोनं मिळते अशी मान्यता आहे.
आता दसऱ्याला करायसाठी खूप काही अगदी प्रभावी उपाय आहेत. तर त्या दिवशी सोनं म्हणजे आपट्याची पानं घरामध्ये आणायची. असं केल्याने घरी आणल्याने आपट्याची पानं लक्ष्मी मातेचा घरामध्ये प्रवेश होतो. दुसरा उपाय आहे की दसऱ्याच्या दिवशी देवीची 21 नावं आहेत, तर त्या नावांचा जप करायचा आहे. आता ती नावं कोणती आहेत? तर ती 21 नावं आहेत की दुर्गा, चामुंडा, भवानी, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, जगदंबा, अंबिका, पार्वती, गिरिजा, उमादेवी, भद्रकाली, कांत्यायनी, शांभवी, त्रिनेत्री, सर्वमंगला, काली, शक्ती रूपिणी, सिद्धिदात्री, अन्नपूर्णा आणि Vijayadashami अशी 21 नावं आहेत. या नावांचा जप करायचा आहे. आता जप करण्याची पद्धती काय आहे, कशा पद्धतीने या नावांचा जप करायचा? तर सकाळी त्या दिवशी सकाळी स्वच्छ वस्त्र परिधान करावे, आंघोळ करून देवीच्या फोटो समोर किंवा मूर्ती समोर बसावं, देवघरासमोर बसावं, दिवा लावावा, धूप दीप लावावं, अगरबत्ती लावून देवीला फुलं अर्पण करावी आणि मग आसनावर बसून 21 नावं आहे ती एकाग्रतेने ही 21 नावं 3 वेळा किंवा 5 वेळा किंवा 11 वेळा जप करायची आहे. आणि नंतर शेवटी देवीला नमस्कार करून प्रसाद अर्पण करावा. असं केल्याने देवीची कृपा आपल्या आयुष्यात नेमकी नक्की राहते आणि आपल्या आयुष्यातील अडथळे दूर करते देवी, सुख समृद्धी आणि आपल्याला विजय प्राप्त होतो. जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. या दिवशी व्यवसायाच्या जागेवर गोड पदार्थ वाटावे. असं केल्याने धनवृद्धी होते. पुढील उपाय आहे की पिवळ्या वस्त्रामध्ये तांदूळ बांधून ते तांदूळ बांधायचे पिवळ्या वस्त्रात आणि ते तिजोरीमध्ये ठेवावे. असं केल्याने घरामध्ये पैसा कायम टिकून राहतो. पुढील उपाय की शमीच्या झाडाला पाणी अर्पण करावं. असं केल्याने कर्जमुक्ती होते. तर हे उपाय नक्की करून बघा. तर भक्तांनो, दसऱ्याचा सण हा केवळ बाहेरचा रावण जाळण्यापुरता नाही, तर आपल्या मनातील रावणाला जाळण्याचा दिवस आहे. जर आपण या दिवशी एक नवी सुरुवात केली तर आपले दोष सोडले आणि देवी रामाच्या चरणी भक्तिभाव ठेवला तर नक्कीच आपल्या जीवनात विजय होईल. लक्षात ठेवा, दसऱ्याचा खरा अर्थ म्हणजे पराभव विसरून पुन्हा उभं राहणं, अंधार सोडून प्रकाशाकडे जाणं आणि प्रत्येक संकटावर धैर्याने मात करणं. तर चला, यंदाच्या दसऱ्याला आपण सगळे मिळून फक्त सोनेच नाही तर प्रेम, आनंद आणि सकारात्मकता वाटूया. जरी माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.